आज मुंबई येथे महाराष्ट्रातील आदिवासी आमदार, खासदार, सर्व पक्षीय यांचं जे आंदोलन सुरू आहे, खास करून विषय जोच आहे की धनगर समाजाला आदिवासींच्या योजना किंवा धनगर समाजाला जातीचे दाखले देण्यासाठी GR काढण्याचे जे मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं होतं, घोषणा केली होती, त्याला विरोध म्हणून हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. किंबहुना मागच्या काळात सुद्धा सर्वपक्षीय आमदार आम्ही सातत्याने आम्ही सर्व आदिवासीचे जे सार्वजनिक जे प्रश्न आहेत किंवा असे महत्त्वाचे प्रश्न असतात, जे आरक्षणाचा प्रश्न आहे, संविधानात्मक, घटनात्मक जे आमच्या अधिकाराचे विषय आहेत, याच्यात आम्ही कधीच तडजोड केली नाही आणि ही परंपरा आमची सुरूच आहे. आणि ज्या खाज्या नाईक, तंट्या भील, बिरसा मुंडा यांनी आदिवासींची परंपरा सुरू केली लढाईची, आम्ही आदिवासी कधीच कोणाचे प्रॉपर्टी लुटायला गेलो नाही, आम्ही कधीच कोणावर हमले करत नाही. पण आदिवासींच्या हक्कावर जर कोणी गदा आणत असेल, आमच्या जल जंगल जमीन हा जो आमचा नारा आहे की निसर्गाचं संरक्षण करणं हे आदिवासींचं कर्तव्यच आहे आणि हा आमचा पार्टच आहे की याच्यामध्ये आदिवासी आरक्षण हिसकवणं म्हणजे एवढं पुरता विषय नाही आहे. जे बाहेरचा समाज जे आरक्षणामध्ये घुसू पाहतोय त्यांना आमच्या राजकीय सवलती लाटायच्या आहेत, आदिवासींच्या ज्या काही जंगल जमिनी आहेत ह्या लाटायच्या आहेत, आदिवासींच्या जमिनी मोठ्या मोठ्या हायवे लगतच्या आहेत त्या त्यांना घ्यायच्या आहेत, असे मोठमोठे विषय आहेत. त्यांना किरकोळ नोकरीसाठी कोणी येत नाही आदिवासींमध्ये. जे आता येत आहेत मोठे संवर्ग किंवा जो मोठा समाज या ठिकाणी आदिवासी मत येतोय, माझं ठाम या ठिकाणी मत आहे की या लोकांना आदिवासींच्या जमिनी, जल जंगल जमीन अशा प्रकारचे जे अधिकार आहेत आमचे, आम्हाला केंद्र सरकारने दिलेले कायदे, केंद्र सरकारने दिलेले अधिकार किंवा घटनात्मक अधिकार यांना हिसकवायचे आहेत किंवा ते त्यांना लाटायचे आहेत. आणि म्हणून आजचे आदिवासी आमदारांचं आंदोलन, खासदारांचा सहभाग अतिशय चांगला आहे. मला वाटतं आता एकदा मुख्यमंत्र्यांनी खास करून धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये आम्ही धनगर समाजाला आदिवासींच्या आरक्षणामध्ये देऊ शकत नाही, कोणताही GR काढणार नाही, अशा पद्धतीने जर ठामपणे सांगून दिलं तर महाराष्ट्रातला जो आज आदिवासी मोलमजुरी करणारा माणूस मजुरी सोडून जे आंदोलन करतोय जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्यामध्ये थांबेल ना ते. लोकांना बी मजुरी करू द्या, लोकांना बी खाऊ द्या, लोकांना बी जगू द्या ना. तुम्ही आमच्या जगणंच हराम करून दिलेलं आहे. आमचे पुढारी तिथं मुंबईला आंदोलन करतायत आणि खाली लोक आंदोलन करतायत. तुम्ही किती दिवस आमचा अंत बघणार आहेत, असं मला शासनाला सांगायचं आहे.